फुटाणा शेंगदाणा सईच्या घरी आले टनाटना. वाटाणा फुटाणा शेंगदाणा सईच्या घरी आले टनाटना. वाटाणा काय म्हणे फुटाणा काय म्हणे, वाटाणा काय म्हणे फुटाणा काय. सईतला येऊन मी कुठे बसू, सईतला विचारले मी कुठे बसू. वाटाणा फुटाणा शेंगदाणा उडत आले बघा टनाटना, उडत आले बघा टनाटना. सईत काय म्हणतो, सईत काय म्हणतो, भाजीमध्ये बसतो, भाजीमध्ये बसतो, पोळ्यामध्ये शिरतो, पोळ्यांमध्ये शिरतो. वाटाणा फुटाणा शेंगदाणा उडत आले बघा टनाटना. वाटाणा फुटाणा शेंगदाणा उडत आले बघा टनाटना. भाजीचा रस्सा लई लई भारी, भाजीचा रस्सा लई लई भारी. फुटाण्याने मारली टुनकन उडी, फुटाण्याने मारली टुनकन उडी. जाऊन बसला बटाट्याच्या दारी, जाऊन बसला बटाट्याच्या दारी. वाटाणा फुटाणा शेंगदाणा उडत आले बघा टणाटणा. वाटाणा फुटाणा शेंगदाणा उडत आले बघा टणाटणा. नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. प्रमिला छंद, Pramila Brahmankar दोन चॅनल आहेत. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कुठला व्हिडिओ आवडला ते बघा, कुठे कुठे गेले व्हिडिओ ते मला बघू दे. माझे चॅनल तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपल्या मित्रमैत्रिणींनाही सांगा. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर.